नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना शासनातर्फे एक लाख वीस हजार रुपये घरकुलसाठी अनुदान दिलं जातं. आता हे एक लाख वीस हजार रुपये अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये किती टप्प्यामध्ये म्हणजेच किती हप्त्यामध्ये वितरित केलं जातं आणि कोणकोणत्या हप्त्यामध्ये किती रक्कम वितरित केली जाते या संदर्भातील थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, घरकुल योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील नागरिकांना, ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना शासनातर्फे घरकुल बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर डोंगराळ भागातील जे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना एक लाख तीस हजार रुपये अनुदान दिलं जातं. आता हे अनुदान किती टप्प्यामध्ये, किती हप्त्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जातं, म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे जमा केलं जातं. तर मित्र हो, साधारण तीन टप्प्यामध्ये म्हणजेच तीन हप्त्यामध्ये हे अनुदान जे आहे ते आपल्या खात्यामध्ये वितरित केलं जातं. त्यातील पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच पहिल्या हप्त्यामध्ये आपल्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये रक्कम जमा केली जाते. तर आपल्या माहितीसाठी, आपल्याला प्रूफ म्हणून कळण्यासाठी मित्र हो, मी आपल्याला एक यादी या ठिकाणी दाखवत आहे. पहा, तुम्ही देखील तुमच्या मोबाईलवरती ही यादी अशा पद्धतीने डाउनलोड करू शकता. आता यादी आपण या ठिकाणी पाहू शकता. काही माहिती जी आहे ती सिक्युरिटीसाठी मी ब्लर केलेली आहे. आता ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे ती किती तारखेला मंजूर झालेला आहे, ती मंजूर डेट जी आहे ती देखील या ठिकाणी दाखवलेली आहे. मी आपल्याला बाण करून दाखवत आहे, पहा. त्याचबरोबर या लाभार्थ्यांना घरकुलचा पहिला हप्ता किती तारखेला मिळालेला आहे, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचा पहिला हप्ता किती तारखेला जमा करण्यात आलेला आहे ती तारीख देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आणि पहिला हप्ता किती रुपयाचा जमा करण्यात आलेला आहे पहा, तर पंधरा हजार रुपये या ठिकाणी रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी खाली देखील बऱ्याचशा लाभार्थ्यांना आपण पाहू शकता. पहिला हप्ता जो आहे तो ज्यांना आता जस्ट घरकुल मंजूर झालेला आहे अशा लाभार्थ्यांना पहिला हप्ता जो आहे तो पंधरा हजार रुपयाचा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, पहिला हप्ता जो आहे तो आपल्याला पंधरा हजार रुपयाचा आपल्या खात्यामध्ये वितरित केला जातो. आता दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याची रक्कम जी आहे ती एखाद्या वेळेस थोडीफार वर खाली देखील होऊ शकते. आता त्यानंतर मित्र ही यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर ती नेमकी कशा पद्धतीने पाहायची, या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्ही देखील तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे का आणि आलेला असेल तर तुम्हाला पहिला हप्ता मिळालेला आहे का, तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, तुम्ही जेव्हा घरकुल योजनेसाठी कागदपत्र देता, कागदपत्र देताना तुम्हाला जेव्हा बँक पासबुकची झेरॉक्स मागितली जाते, तुम्ही ज्या बँकेची झेरॉक्स दिलेली आहे ते बँकेचं खातं तुमचं डीबीटी लिंक असणं आवश्यक आहे. तुम्ही जे बँकेचं खातं दिलेलं आहे ते डीबीटी लिंक असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातात, कारण डीबीटी अंतर्गतच घरकुल योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतात. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा घरकुल योजनेसाठी अर्ज करता किंवा घरकुल योजनेचे जेव्हा तुम्ही कागदपत्र तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जमा करता त्यावेळेस तुम्हाला जेव्हा तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स मागितली जाते तेव्हा तुम्ही जे बँक खातं तुमचं डीबीटी लिंक आहे, आधार सीडिंग आहे, तेच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स नक्की द्या, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते वेळेवरती लवकर जमा होतील. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.